फुलंब्री तालुक्यातील पाल येथील राजनंदिनी सतीश जाधव हिनं इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदवलंय. तिने एका मिनिटामध्ये 222 पंचेस केले आहेत. या रेकॉर्डसाठी तिनं 2 महिने मेहनत घेतली होती, त्यामुळे तिला यश मिळाले. ती आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. रनिंग आणि जुदो कराटे खेळात तिनं प्रावीण्य मिळवलंय. ती ब्लॅक बेल्ट सेकंड डन आहे. नामांकित कोच सरफराज पटेल यांच्याकडे प्रशिक्षण घेते. तिने यापूर्वीही अभिमान महाराष्ट्राचा खेळ राज्य पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर ती जिनियस वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर सुद्धा आहे. नायजेरिया या देशानं तिची दखल घेतली आहे. आता ती एशियन बुक ऑफ रेकॉर्डसाठी तयारी करते. आतापर्यंत दोन पुरस्कार मिळाल्याबद्दल ज्ञानेश्वर जाधव व गावातील लोकांनी राजनंदिनीचं कौतुक केलंय आणि पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा दिल्यात. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.